नमस्कार, आज आपण आलो आहोत करमाळा तालुक्यातील राजूर या गावी, जिथं सहा एकरमध्ये तेवीसशे पेरूंच्या झाडांची लागवड करून पेरूचं उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर या शेतीचे जे काही मालक आहेत ते स्वतः डॉक्टर आहेत आणि डॉक्टर असून सुद्धा त्यांनी या शेतीकडे वळलेलं आहेत. म्हणजे आजच्या जगामध्ये जे काही आहे, आता जी काही पिढी आहे जी भरकटत चाललेली आहे, त्यासाठी हे सर एक उत्तम आदर्श बनू शकतात. आपण त्यांच्याकडून याबद्दल आता पूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्ते. हां, मी डॉक्टर चंद्रकांत सारंगकर, मी डेंटल सर्जन आहे आणि माझी करमाळ्यामध्ये प्रॅक्टिस आहे.
बर
साधारण तेवीस वर्षाची प्रॅक्टिस आहे. तर शेती हा म्हणजे पारंपरिक आमच्या वडिलोपार्जित शेती हा व्यवसाय आहे. शेतीवरतीच आम्ही शिकलो. म्हणजे जे काय आमच्यात कोण नोकरीला वगैरे नव्हतं, तर वडील वगैरे म्हणजे शिकलेले नाही आहेत, नोकरीला नव्हते. शेतीवरतीच आमचं पूर्ण शिक्षण झालं आणि शेती ही भरपूर आहे अशी वडिलोपार्जित. साधारण एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वद साली आम्हाला शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार हा मिळालेला आहे राजीव गांधी यांच्या हस्ते नागपूर येथे. तर आपल्या तालुक्यातील दोन व्यक्तींना भेटला होता. एक तर आमची फॅमिली होती आणि एक झऱ्याचे विलास पाटील होते, तर त्यांना एक मिळालेला होता. तर त्याच्यामुळं पारंपरिक असा वारसा आहेच आहे शेतीचा. शेती भरपूर आहे. आजपर्यंत मी शेतीकडे कधीच लक्ष दिलं नव्हतं की शेतीमध्ये बोललं जायचं ना की बाबा काय प प परवडत नाही, खर्च जास्त असतोय, त्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट जो जे काय केली जाते त्या प्रमाणात परवडत नाही. त्याच्यामुळे शेतीकडे कोण सहसा लक्ष देत नाही. शक्यतो सगळे व्यवसायाकडे किंवा नोकरीच्या शोधामध्ये असतात, म्हणजे पूर्ण शिक्षण झाल्यानंतर. तसंच त्या पद्धतीने मी पण कधीही लक्ष दिलं नाही.
बरोबर
नं मात्र कोविडच्या नंतर असं ठरवलं की आपण शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे वडिलांनी असा सल्ला दिला की शेती कुठे ते तरी बघ, कमीत कमी आपला बांध कुठे ते तरी बघून घे आणि शेतीकडे लक्ष द्यायला सुरुवात कर.
बरोबर.
मी काय आता इथे इथून पुढे जास्त बघणार नाही. त्यामुळे मी शेतीकडे म्हणजे लक्ष द्यायला सुरुवात केली. हे जे आज आपण उभा आहे इथे, तर इथे साधारण सहा एकर माझं हे क्षेत्र आहे, नवीन क्षेत्र घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी एक नवीन प्रयोग करण्याचं ठरवलं, म्हणजे की बाबा शेती का परवडत नाही, तर आपण सुरुवातीला इनिशियल इन्व्हेस्टमेंट थोडीशी करून काय करता येते का, इतर ठिकाणी आपण जे काय पैसे लावतो किंवा इन्व्हेस्टमेंट करतो तर ते शेतीमध्येच लावूया आणि त्यातून त्यातून काय उत्पन्न मिळतं किंवा काय प्रयोग करता येतं का, ह्या अनुषंगाने मी त्या त्याच्यामध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. आता हे जे क्षेत्र आहे ते साधारण सहा एकराचं आहे आणि ते हळूहळू मी डेव्हलप केलेलं आहे.
आपण आजकाल जर आपण बघितलं तर मला आता कुणाच्या पिढीला नावं ठेवायचं नाहीये किंवा कुणाला वाईट सुद्धा बोलायचं नाहीये, पण जर बघायला गेलं तर आजची पिढी ही कुठे ना कुठेतरी भरकटत चाललेली आहे. पण हे जे सर आहेत हे स्वतः डॉक्टर होते, पण तरी सुद्धा ह्यांनी वडिलांच्या शब्दाला मान दिला. यातून त्यांचं कुठेतरी सुसंस्कारितपणा जो आहे तो लक्षात येतो. पण त्यांनी वडिलांच्या शब्दाला मान देऊन शेतीमध्ये लक्ष घेतलं. आज त्यांनी सहा एकर शेती उभी केलेली आहे, ज्याचं ते उत्पादन सुद्धा घेत आहेत आणि त्या पेरूची जी काही शेती त्यांनी केलेली आहे त्याबद्दल आज आपण त्यांच्याशी पूर्ण माहिती घेणार आहोत. सर, तुम्हाला शेती म्हणजे बऱ्याच आजकाल शेती आहेत, पण तुम्हाला पेरूचीच शेती ही का करावीशी वाटली?
शक्यतो फळबाग हा विषय जो आहे ना, जे पारंपरिक शेती आमच्याकडे केली जायची म्हणजे ऊस वगैरे बाकीच्या गोष्टी ज्या केल्या जायच्या त्याच्यामध्ये आजकाल खूपच म्हणजे मार्जिन खूपच कमी आहे.
हं. बरोबर.
ते जर तुम्हाला पाण्याचा योग्य पर्याय असेल, कष्ट घ्यायला म्हणजे चांगली माणसं असतील तर नक्कीच फळबाग आहे चांगला पर्याय आहे.
हं.
आणि त्या दृष्टीने आम्ही पेरूच्या बागेकडे वळवलो. आता पेरूच्या बागेमध्ये हे जे व्ही एन आर व्हरायटी आहे, हे ॲक्च्युली छत्तीसगड रायपूरची व्हरायटी आहे.
हं.
एक स्पेशली डेव्हलप केलेली व्हरायटी आहे.
हं.
शेतकरी याच्याकडे जास्त वळत नाहीत कारण थोडीशी रोप वगैरे महाग आहेत आणि त्या ठिकाणीच त्या प्युअर जे रोप असतं ते त्या ठिकाणीच मिळतं रायपूरहून, ते तिकडून मागवावं लागतं.
म्हणजे जे तुम्ही आता व्ही एन आर I हे जे काही पेरूची रोपची लागवड केलेली आहे हे तुम्हाला छत्तीसगडमध्येच मिळाली, म्हणजे ती महाराष्ट्रात किंवा बाकी कुठेही ती मिळत नाही?
नाही, महाराष्ट्रात मिळतात पण कसं भेसळ वगैरे असू शकते त्याच्यामध्ये, इतर रोपांचं म्हणजे मिक्सअप होऊ शकतं आणि करतात हे लोक जनरली विकताना.
बर. हा.
शेवटी आजकाल प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणूस हा बिझनेस म्हणून प्रत्येक गोष्टीला बघत असतो या समाजामध्ये, म्हणून ओरिजिनल त्या कंपनीचे आणि त्या ठिकाणावरूनच घ्यायचं असं ठरवलं की जेणेकरून आम्हाला प्युअर प्युअर प्रकारचे रोपं मिळतील.
हं. हं. एक जे हे तुम्हाला तुम्ही जे काही हे रोप लावलेले आहेत, हे रोप साधारण तुम्हाला किती रुपयाला एक मिळालं?
साधारण एकशे ऐंशी रुपयाला ते रोप मिळालं, ओरिजिनल रोपाची किंमत, आणि ट्रान्सपोर्टचा खर्च वेगळा असतो त्यांचा.
ओके. साधारण हे जे तुम्ही रोप ज्यावेळी मागवला त्यावेळी ह्याची निगा कशी राखली तुम्ही किंवा किती दिवसांनी हे फळ आलं?
याच्यामध्ये निगा म्हणजे जे त्यांचा प्रोटोकॉल आहे ते सगळं आपल्याला प्रोव्हाइड करतात, त्याप्रमाणे आम्ही त्याची लागण केली आणि जनरली त्यांचं लावल्यापासून साधारण विसाव्या महिन्यामध्ये पहिलं फळ जातं त्यांचं मार्केटमध्ये.
बर.
त्याचं त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे त्यांचे जे काही फवारणीचे किंवा खतं देण्याचा डोस आहे त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे आपण जर फॉलो केलं, ते सर्व गाईड करतात आपल्याला, त्याप्रमाणे जर आपण गेलो तर साधारण विसाव्या महिन्यामध्ये मार्केटमध्ये तुमचं फळ जातं.
हा. बर.
म्हणजे एवढ्या फास्ट होतं ते लाव लागवड केल्यापासून.
एका झाडाला साधारणतः किती फळं लागतात?
आता सुरुवातीला पहिल्या हार्वेस्टिंगला साधारण झाडं छोटी असतात, वीस महिने म्हणजे काहीच पिरियड नाही आहे, त्यामुळं धरताना फळ खूप लागतं ॲक्च्युली.
बरोबर. हं, हं.
पण फळ धरताना आम्ही खूप एक साधारण पंचवीस तीस फळ असं प्रत्येक झाडाला धरलं होतं पहिल्या हार्वेस्टिंगला.
बर.
आता आपण बघतोय हे दुसरं हार्वेस्टिंग आहे, तर दुसऱ्या हार्वेस्टिंगला साधारण आम्ही शंभर किती शंभरच्या आसपास फळ धरलं असेल आता साधारण.
हं.
कारण झा झाडाचं अजून एवढं वय नाही आहे आणि तेवढी बळकट नाही आहेत, तर त्या हिशोबाने आम्ही ते फळ पकडलेलं आहे.
अ, ह्याच्यामध्ये खताची मात्रा कशी दिली किंवा हे फळ जगवण्यासाठी, झाडं मोठं करण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केला?
सांग.
पाणी टायमाची वेळेची वेळेस देणे आणि खतं टायमाच टायमाला सोडणे वेळेस आणि एक चार ते पाच दिवसाला खतं पाणी चालू असतं आमचं.
हा, बस. अ, खत साधारण कोणतं दिलं आणि किती मात्र्यामध्ये दिलं, काय त्याचं प्रमाण कसं काय?
तसे त्याचं प्रमाण विक्री तेरा चाळीस तेरा किंवा अजून इतर कोणचे खतं दहा सव्वीस वगैरे हे सोडलेले जे खतं आहेत ते खतं चार ते पाच दिवसाला आम्ही कंटिन्यू सोडतो.
हम्म. म्हणजे चार ते पाच दिवसाला ह्या खतांच्या मात्रा वापरल्या जातात आणि ज्यावेळी त्यांचं अ, झाड जे आहे ते वीस महिन्याचं झाल्यानंतरच त्यांना फळ यायला सुरुवात झालं. साधारण त्यांनी मागच्या अ, फेब्रुवारी मार्चमध्ये फळ घेतलं होतं. आता हे सेकंड इयर आहे त्यांचं. दुसऱ्या पिकामध्ये त्यांनी एका झाडाला कमीत कमी शंभर फळं घेतलेली आहेत. अ, एका फळाचं वजन साधारण किती असतं?
आता याचं वजन म्हणजे वाढायला खूप वाढतं आहे, पण मार्केटमध्ये याची व्हॅल्यू अडीचशे ग्रॅमपासून सहाशे ग्रॅमपर्यंतच आपल्याला ते वाढू द्यायचं असतं.
हम्म. बर.
सहाशे ग्रॅमच्या पुढं गेलं तर त्याला मार्केटमध्ये व्हॅल्यू नसते. तर आता यावर्षी आम्ही साधारण सहाशे ग्रॅमच्या पुढे जे जाऊ दिलं नाही, म्हणजे मॅक्झिमम फळ, जेणेकरून आम्हाला त्याचं मार्केटमध्ये व्हॅल्यू मिळेल.
हम्म. हे जे काही तुम्ही फळ काढलं ह्यामध्ये खराब फळ किती झाली, चांगली फळं किती निघाली, ह्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला?
हां, तर क्वालिटी वाईज यावर्षी आम्ही खूप लक्ष दिलं, म्हणजे औषधं किंवा जे काय रोग येतात त्याच्यावरती किंवा डिसीज येतात त्याच्या वेळोवेळी बघून त्याप्रमाणे आम्ही त्याची औषधं वापरली.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे यावर्षी आम्हाला या हार्वेस्टिंगमध्ये खूपच चांगलं फळ मिळा मिळालं. म्हणजे आमचं जे खराब फळ आहेत साधारण वीस एक टक्के निघालं असेल, बाकी साधारण सत्तर ऐंशी टक्के आमचे चांगले फळ निघाले.
हम्म. सत्तर ते ऐंशी टक्के हे जे प्रमाण आहे हे अ, त्यांना चांगल्या म, फळांमध्ये मिळालं. म्हणजे जर आपण विचार केला तर अ, ही जी काही जात आहे ह्यामध्ये फळ नुकसान होण्याचं प्रमाण कमी आणि फायदा होण्याचं प्रमाण हे काही जास्त आहे. सर, ह्याचं मार्केटिंग तुम्ही कसं केलं?
मार्केटिंग जनरली आम्ही सुरुवातीला पहिल्या हार्वेस्टिंगला आम्ही लोकल मार्केट, जे काही लोकल व्यापारी येतात, म्हणजे काटा पेमेंट असतं, म्हणजे इथेच वजन करायचं आणि इथेच पैसे लगेच घ्यायचे, मग त्याची गाडी निघते, तर ते वजनावरती दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते सुरुवातीला आम्ही साधारण चाळीस पन्नास रुपयाच्या हिशोबाने दिलं किलो.
हम्म.
आणि आता आम्ही यावर्षी मॅक्झिमम मार्केट म्हणजे एक्सपोर्टचं पकडलं आम्ही, कारण आमचा माल चांगला होता, क्वालिटी चांगली होती, त्या प्रमाणात आम्ही सर्व कष्ट घेतले होते.
हम्म. हम्म.
तर त्याप्रमाणे आम्हाला साधारण सुरुवातीला अठ्ठावन्न साठ रुपये रेट मिळाला आणि आत्ता आत्ता जम जेव्हा मार्केट वाढलं त्यावेळी साधारण अडुसष्ट सदुसष्ट रुपये आत्ता मार एक्सपोर्टसाठी चालू आहे आमचा माल.
आता जर बघितलं तर सर साधारणतः दुष्काळाचीच परिस्थिती आहे, पाऊस खूप कमी पडलेला आहे.
हो.
मग ह्यासाठी तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलं? तुमच्याकडे नदी, विहीर असं जे काही जे काही पाण्याचा स्रोत असेल त्यामध्ये तुम्ही त्याचा उपयोग कसा केला आणि कशा पद्धतीनं केला?
तर पहिल्या वर्षी आमच्या लक्षात आलं की इथे दोन विहिरी आहेत, तर त्या दोन्ही विहिरींना उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो. बोर पण आहे, पण बोरला पण पाणी नसतंय.
हं.
त्याच्यामुळं शेततळ्याचा पर्याय आम्हाला चांगला वाटला वाटला म्हणून आम्ही एक तीस बाय तीस डायमेन्शनचं एक शेततळं श- सरकारी योजनेमधून घेतलं आणि त्याला सबसिडी पण आहे.
हं, हं. हं. बर.
आणि तसंच ठिबकचं पण आम्ही स सरकारी याच्यामधून सबसिडीमधून ठिबक पण लावून घेतलं की जेणेकरून पाण्याचं नियोजन चांगल्या प्रकारे होऊ शकेल.
आता जर बघायला गेलं तर दुष्काळी परिस्थिती आहे. पीक घ्यायचं म्हटलं तर जनावरांना पाण्याची टंचाई होते, पिण्याच्या पाण्याची टंचाई होते, शेतीसाठी तर भयानक प्रॉब्लेम येतो, पीक जळून जातात. पण जर सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतीसाठी जर तुम्ही शेततळ्याचा जर तुम्ही वापर केला तर ह्याचा फायदा तुम्हाला भविष्यात होऊ शकतो. आणि जर तसं बघायला गेलं तर पीक पण चांगल्या पद्धती येऊन कुठं ना कुठं तरी शेतकऱ्यांची जी आर्थिक स्थिती आहे ती सुधारायला नक्कीच मदत होते. सर, आतापर्यंत तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही बरेचपैकी समाजकार्य करता, शेतीकडे पण वळला, पण आपली जी युवा पिढी जी काही आहे ती आता पूर्णपणे भरकटत चाललेली आहे. आत्ताच्या पिढीला पैसा जास्त लवकर पाहिजे पण कष्ट काहीच नकोय. यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन करू शकता?
हो, नक्कीच तुम्ही म्हटल्याप्रमाणे नवीन पिढीला फास्ट मनी पाहिजे आणि एन्जॉयमेंट जास्त पाहिजे, हार्ड वर्क नको आहे.
हा. हम्म.
पण शेतीमध्ये तसं नाही आहे. थोडंसं जर हार्ड वर्क केलं तर नक्कीच आपल्याला उत्पन्न आणि पैसे पण भरपूर प्रमाणात मिळू शकतात. आणि मला हे सांगायचं आहे नवीन पिढीला की आपण जे रडत बसतो की हे देत नाही, सरकारवर हे ठेवतो की मा मालाला रेट नाही आहे, पण तुम्ही योग्य नियोजन करून जर सगळ्या गोष्टी केल्या, आज तुम्ही बघत असाल तर सरकार तुम्हाला शेततळ्याला पैसे देते, ठिबकला पैसे देते, ट्रॅक्टर घ्यायला पैसे देते. अजून काय करायला पाहिजे शेत शेतकऱ्यासाठी सरकारने? तर माझं हेच म्हणणं आहे नवीन पिढीला की इतर कुठल्या गोष्टीमध्ये किंवा इतर व्यवसायामध्ये भरकटत जाण्यापेक्षा आपली जर शेती असेल, ती जर शासनाच्या या ज्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून आपण जर डेव्हलप करत गेलो तर नक्कीच फायदा मिळणार आहे आणि पुढचे दिवस हे शेतकऱ्याचे आहेत. कारण नवीन पिढीला आज तुम्ही बघताय कोणालाही किती डिग्री घ्या त्याला नोकरी नाही आहे, कुठलीही डिग्री घ्या, अगदी आज आज डॉक्टर जरी झाला तरी त्याला पण सॅच्युरेशन आहे. पण शेतकरी हा राजा आहे, त्यांनी जर स्वतः व्यवस्थित नियोजन करून पिकवलं तर तो नक्कीच मोठा होऊ शकतो, प्रॉपरली त्याचं लाईफ तो जगू शकतो. हेच मला नवीन पिढीला म्हणजे सांगणं आहे.
बरोबर आहे, अगदीच बरोबर आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे थोडंसं कष्ट शेतीमध्ये नक्कीच आहेत, पण त्याचा फायदा सुद्धा आहे. शेतीमध्ये दूषित वातावरण नसतं, कष्ट केलं तर भरपूर खाया प्यायला जातं, आपली तब्येत सुधारते, आपण माणूस शरीर शरीर जे काही आहे माणसं ते ते सदृढ बनतं. त्याप्रमाणे आपल्याला भरपूर म्हणजे असं शारीरिक मेहनत झाल्यामुळे भरपूर खाल्लं जातं, त्यामुळं प्र-, प्रत्येक गोष्टीमध्ये शेतीचं जर बघितलं गेलं तर हा आपल्याला फायदाच जाणवतो.
पण लोक विचार करतात की अरे बाबा काय आहे त्या शेतीमध्ये, काय आहे शेतीमध्ये, काय मिळत नाही. आजकाल आपण रडत बसतो, पण योग्य पद्धतीनं जर त्याचं नियोजन केलं तर खरंच आपण समाजामध्ये पुढे जाऊ शकतो. सरांसारखं एक ते डॉक्टर असून सुद्धा एक प्रगतशील शेतकरी म्हणून ते आज नावारूपास जसे आले, तसं जर युवा पिढीने जर त्यांच्याकडे जर त्यांचा आदर्श घेतला तर ते सुद्धा नक्कीच एक प्रगतशील शेतकरी म्हणून पुढे जाऊ शकतात. सर, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्हाला दिवसभर डेंटिस्टमध्ये जर राहत असाल तर शेतीसाठी वेळ कसा देता किंवा ह्यामागे तुम्हाला कुणाचा असा सपोर्ट मिळतो की असं त्यामुळे त्यांच्या माध्यमातून तुम्ही शेती करून इथपर्यंत पोहोचू शकता?
शेती करण्यासाठी नक्कीच एक सपोर्ट चांगला लागतो. जर मी आता माझा व्यवसाय दुसरा आहे ॲक्च्युली आणि ते बघत मला हे करावं लागतं.
हम्म.
तुम्ही जेव्हा आर्थिक पाठबळ एखाद्या करणाऱ्या माणसाला देता त्यावेळेस तो नक्कीच तो आपली सर्व मेहनत लावून किंवा स्वतःचे सगळे कष्ट किंवा सगळं डोकं वापरून तो शेती करू शकतो. तसंच हा आमचा लक्ष्मण टापरे आहे, आमच्या गावातलाच आहे तो आणि तो आमची सगळी शेती हँडल करतो. त्याच्या वडिलांना पण पूर्ण शेतीचं ज्ञान आहे, औषधं कुठली, अगदी ॲग्रिकल्चर ऑफिसर जे असतात त्यांच्यापेक्षा ज्ञान त्यांना जास्त आहे. अगदी ॲग्रिकल्चर ऑफिसर जे विजिटला येतात ते सुद्धा त्यांच्याकडून माहिती घेतात, तुम्ही काय वापरलं, कशा प्रकारे एवढी झाडं चांगली कमी कालावधीमध्ये आणली, एवढं फळ कसं आणलं.
हम्म.
तर या गोष्टी आहेत. म्हणजे शेती करणारा पण चांगला लागतो, त्याला पण नॉलेज पाहिजे आणि स्वतः कष्ट घेण्याची तयारी पाहिजे. तर तशी ही फॅमिली टापरे फॅमिली माझ्यासाठी आहे आणि त्याच्यामुळं म्हणजे मला हे शक्य होऊ शकतं.
सर, तुम्ही काय सांगू शकाल, म्हणजे ह्या शेती करताना तुम्हाला काही अडचणी आल्या, त्यावरती तुम्ही कशी मात केली किंवा तुम्हाला असं कोणता काही असं गोंधळ निर्माण झाला का, त्याबद्दल तुम्ही आम्हाला माहिती सांगा.
अजूनपर्यंत काहीच नाही गोंधळ.
म्हणजे जे काही तुम्हाला आजपर्यंत ते गोंधळ नाही आहे, स्वतःच्या जे काही अनुभव आहे, ह्यांच्या वडिलांचा जो काही अनुभव आहे त्या ह्याच्यावरती टापरे फॅमिलींनी आपल्या सरांना मदत केलेली आहे आणि ते शेतीमध्ये एक उत्कृष्ट प्रयोगशील शेतकरी म्हणून जे काही नावारूपाला आलेले आहेत त्यामध्ये त्यांचा हा हातभार हा नक्कीच आहे. अशाच पद्धतीनं जर तुम्ही सरांचा जर आदर्श घेतला तर त्याचप्रमाणे मी तर असंच म्हणते की तुम्ही शेतकरी म्हणून रडत खडत बसण्यापेक्षा जर तुम्ही कुणाचा तरी आदर्श घेतला किंवा आजकाल बरेच अशी कृषी उद्योग आहेत किंवा जे मार्गदर्शन करतात, कृषी अधिकारी असतात जे प्रत्येक बांधावरती जाऊन मदत करत असतात, तुम्ही त्यांची मदत घेऊन एक आदर्श प्रयोगशील शेतकरी नक्कीच होऊ शकता. आम्ही सरांचा नंबर तुम्हाला देतो, काही जरी अडचण असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता, त्यांच्याविषयी माहिती जाणून घेऊ शकता आणि त्यांच्या पद्धतीनं पीक चांगलं मिळवून तुम्ही सुद्धा आपली आर्थिक प्रगती सुधारू शकता. सर, आपला नंबर प्लीज सांगा.
माझा नंबर आहे seven five double eight five zero five one seven five, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पन्नास एकावन्न पंच्याहत्तर.
हा सरांनी जो काही नंबर सांगितलेला आहे तो मी म्हणते प्लीज शेतकरी बंधूंनो, तुम्ही सरांचा एक आदर्श घेऊन हा नंबर नोट करून घ्या, त्यांच्यासारखी शेती करा, पुढे जावा. रडत खडत बसण्यात काहीच आधार नाहीये आणि दुसऱ्यांना नावं ठेवण्यात तर ह्या गोष्टीत बिलकुल हे नाहीये की आपण म्हणतो शेतकरी आज आम्ही असं आहे, मी तसं आहे, मला एवढं नुकसान झालं. नुकसान होतं मान्य आहे, पण त्यावरती मात करून आपण पुढे सुद्धा गेलं पाहिजे. शेतकरी आत्महत्या हे जे काही प्रमाण वाढत चाललेलं आहे हे या गोष्टींना नक्कीच कमी होईल आणि स्वतःचा विचार करा, फॅमिलीचा विचार करा, आत्महत्या थांबवा आणि सरांचा आदर्श घेऊन तुम्ही सुद्धा एक प्रयोगशील शेतकरी नक्कीच व्हा. यासाठी आमच्या सरांकडून, आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.